नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी वर्षा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये छान अशी नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर आजचा व्हिडिओची सुरुवातच येथे पूजेपासून केलेली आहे. तर माझी सगळी देवपूजा वगैरे झालेली आहे छान अशी. तर भिंतीवरती बघा पिऊसी असं लिहून ठेवलेलं आहे. तिथे मी असे देव वगैरे सगळं स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. तर देवाला हळदी कुंकू वगैरे मी लावित नाही, कारण की ते लवकर खराब वगैरे होतात. तुमच्याकडे लावतात का नक्की कमेंट करा. तर देवाऱ्या मंदिराला डिझाईन आहे, त्यामुळे आतले फोटो वगैरे काही दिसत नाही, थोडंसं हे केलं. तर अशा पद्धतीने साधी सोपी अशी मी पूजा करून घेतलेली आहे. तर कालच मी ही शेंगदाण्याची चिक्की बनवून ठेवलेली होती. तर ही चिक्की मी लाईव्ह बनवलेली होती, तर नक्की बघा, लाईव्ह घेतली होती. त्यामध्ये खूप सारे प्रश्न विचारलेले होते. ताई तुम्ही कुठून आहात? तर मी अहमदनगरमधून आहात. तुम्ही काय करता? तर मी शेती करते. तर खूप सारे प्रश्न होते, त्या प्रश्नाचे सगळे उत्तर मी एक डिटेल व्हिडिओ बनवणार आहे नेक्स्ट टाईम. त्यानंतर सकाळ सकाळ खूप काही गडबड असते, घरातले कामं वगैरे आवरून झाली, माझी देवपूजा वगैरे झाली. त्यानंतर मग मी लगेच शेतामध्ये आले, कारण की आज हरतालिका आहे. हरतालिकेच्या तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा. तर हरतालिकेची सुद्धा पूजा वगैरे मांडायची होती, पण त्याआधी फळं वगैरे आणायची होती वाळू, त्यामुळे मी शेतामध्ये आलेले होते. तर गुरांना मका वगैरे कापायची होती. सकाळ सकाळचं खूप ऊन पडलेलं होतं. आत्ता वाजलेले होते नऊ. मी ज्यावेळेस शेतामध्ये नि निघाले होते त्यावेळेस तर मी आलेली मका कापायला, कारण की मकाचं कणीसुद्धा पूजेला असतं. तर सीताफळं वगैरे शेतामध्ये होता. तर मका वगैरे कापून झाल्यानंतर मी घरी आले. मधला काय व्हिडिओ वगैरे काढला नाही. तिथं बघा सीताफळ, पेरू, चिकू. तर चिक्कूची दोन झाडं आहे, नाही तेव्हा इतकी फळं असतात झाडाला की जेव्हा लागतात त्यावेळेस नसतात. तर चिक्कूची दोन झाडं असल्यामुळे चिक्कूला एकसुद्धा फळ नव्हतं. तर माझ्याकडे चारच फळं होती. तर त्यानंतर मी वाळूची वगैरे साधी सोपी पिंड बनवून घेतलेली आहे. इथं बघू शकता सिंपल अशी पूजा केलेली आहे. त्यानंतर मी माझ्याकडे साचा आहे, त्यांनी मी मस्त फूल काढून घेतलेली दोन. तर अशा पद्धतीने सोपी घरामध्ये असलेल्या अवेलेबल साहित्यामध्येच पूजा केलेली आहे. तुम्ही कशी पूजा करता नक्की कमेंट करा. तर माझी अशी पूजा मांडलेली आहे, मस्त पिंड बनवलेली आहे, गणपती बनवलेला आहे. त्यानंतर सखी वगैरे अशी वाळूचे थोडं थोडं असं टाकलेलं आहे, जास्त काहीच नाही पूजा केलेली. फर्स्ट टाईम असं पिंड वगैरे बनलेले आहे. मला पिंड वगैरे बनवता येत नाही, दरवर्षी आत्या वगैरेच बनवायची. त्यानंतर पूजा वगैरे झाली, खिचडी वगैरे बनवली. त्यानंतर इथं मुलींचा अभ्यास चाललेला आहे. इथं बघू शकता साच्याने पिऊचं पावलं काढली. ज्यावेळेस मी रांगोळी काढली त्यावेळेस पिऊ म्हणते, मम्मी पावलं काढ, फुल नको काढू. म्हणजे पावले दारासमोर काढतात, तुळशीपाशी काढतात. तर त्यानंतर बघा साचा घेऊन पिऊ सुधीने पावलं काढली. त्यानंतर माझी पूजा झाली, लगेच पिऊ सिद्धी लगेच पाया पडायला लागली. सिद्धी पाया पडायला लागली तर बाबा पडते. कॅमेरा चालू झाला लगेच ती अशी बाळगायला लागली. म्हणलं पड पाया. त्यावरती हळदी कुंकू वाहत आहे आहे कारण की हळद वाहत आहे, कारण की महादेवाला हळद चालते, कारण महादेव हे खंडोबाचे सुद्धा अवतार आहे. तिला हळदी कुंकू नको टाकू, हळद नको टाकू, तरी तिने टाकली. ऐकन तेव्हा पिऊचं बघून सिद्धीसुद्धा आली. त्यानंतर मग मी खिचडी वगैरे केली. तर मी आता आली शेतामध्ये. तिथे बघू शकता एक झाड आहे ऊसाचा खाली. नेहमी या झाडाला बारा महिने फळं असतात. तिथे बघू शकता बाजरी काढायचं चाललेलं आहे. छान असं ऊन पडलेलं आहे, पावसाने विसावा घेतलेला आहे, त्यामुळे बाजरी काढायला सुरुवात केली. वाळणसुद्धा वगैरे, बाजरीची कणसं वगैरे. तर इथं बघा माझ्या अगोदर आत्या वगैरे आल्या होत्या, त्यांनी कणसं वगैरे काही काढली होती, कणसुद्धा काटीत होत्या आत्या वगैरे. ते इथे बघू शकतो बाजरी आणि आभाळ बघू शकतो एवढं आलेलं आहे की असं वाटतं की पाऊस येईल. तर त्यानंतर मधला काही शूट वगैरे झालाच नाही. तर आता वाजले संध्याकाळचे साडेसहा. तर निम्मी कणस आम्ही गोळा करून ठेवली, कारण अचानक पाऊस आला वगैरे. त्यानंतर अर्धे कणस आहे तशीच. तर आता आम्ही घरी निघालेलो आहे. घरी निघालो तेव्हा सुद्धा अशी पाऊस आलेला होता, रिमझिम, एवढा काही नव्हता. तर कणसं वगैरे झाकून ठेवलेले आहे. आम्ही बाजरी काढायला लागलो आणि पाऊस नाही आला असं कधी झालंच नाही. दरवर्षी असं होतं, पाऊस बाजरी काढायला लागला की पाऊस येतच असतो. तुमच्याकडे येतो का नक्की सांगा. त्यानंतर संध्याकाळी आल्यानंतर मी दिवा अगरबत्ती लावली, दिवा लावला. त्यानंतर मग गायांचं दूध वगैरे काढलं. त्यानंतर आज आमच्या गावामध्ये सप्ताह बसलेला आहे, हरताळीच्या आदल्या दिवशी बसलेला असतो. तर त्यानंतर मी कीर्तनाला गेलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दर दरवर्षी बसलेला असतो दधीच्या महर्षी ऋषीचा सप्ताह. लाईव्ह कीर्तन मी तुम्हाला दाखवत असते, कारण की एवढी पब्लिक वगैरे असते, त्यामुळे मला कॅमेरा धरता येत नाही, त्यामुळे तुम्हाला असं ब्लॅक व्हाईट दिसत असतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
आवडते. मी म्हणलं, नार्या काय आणलं रे डब्यात? तो म्हणला, पुरणपोळी आणली महाराज. म्हणलं, मला फार आवडते, मला खायची आहे. तो म्हणला, घे ना महाराज, खा तुम्ही डब्बा, काय अडचण नाही. मी म्हणलं, घरी गेल्यावर आईला काय सांग?
हम्म. छान आलं. तर आम्ही पोचलेले महादेवाच्या मंदिरामध्ये. ते कीर्तन चालू आहे. काय केवढी मोठी अगरबत्ती, हा ती अगरबत्ती मोठी आहे. आमची बेबी वर आलेली आहे मागे लागून. चल ना बाय.
झोपायचा म्हणून निलाव आहे आणि निलाव.
कथा मुंबई येईल त्याची
पिंड ठेवलेली आहे मावशी.
साहेब असताना माझ्या ज्ञानोबारायाला या समाजात एका ओळीचे घेतात.
बाई ग.
ज्ञानोबारायाला ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ तुमच्या माझ्या पदरामध्ये दास झाला महाराज. तुकोबारायाला कमी त्रास झाला? अहो, तुकोबारायाने साडेचार हजार अभंगाचा गाथा लिहिला. गाथा वाचताना आपल्याला आनंद वाटतो, पण तो गाथा तयार कसा झाला हे कोणाच्या लक्षात नाही बघा. तो गाथा तयार होत असताना कष्ट किती लागले माहिती आपल्याला?
हम्म.
अहो, तुकोबाने साडेचार हजार अभंगाचा गाथा लिहिला, पण गाथा तुकोबाराय अभंग म्हणत असताना तुकोबाने अभंग लिहायचा आणि संताजीने अभंग, तुकोबाने अभंग म्हणायचा आणि संताजीने
हा चल. काय आ, पाणी साचलेलं आहे ते. काय आहे आजी? या या
हे काय?
अभंग लिहायचा.
हा उखाळे
उकाळ उकाळ.
पण तो अभंग बरोबर आहे की चूक आहे ते पाहण्यासाठी
काय? पाणी साचलंय ना उखाळ्यात?
हा, उकाळ आहे ती उकाळ.
तुकोबांना एक परीक्षा द्यावी लागायची. एक विस्तवामध्ये तापलेलं तप्त नाणं तुकोबांनी उचलायचं, जिभेवर ठेवायचं.
असं होय.
चटका बसला तर अभंग चुकीचा समजून बाजूला काढायचा आणि चटका नाही बसला तर अभंग बरोबर समजून गाथाला जोडायचा. साडेचार.